मुंबईतील दोन वेगवेगळ्या घटनांवर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने कडक भूमिका घेण्यात येऊन आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे.
पहिली घटना ही नवी मुंबईतील उरण भागात घडली. यशस्वी शिंदे नामक तरुणीवर काही आरोपींनी गंभीर अत्याचार केले आणि त्यानंतर तिची निर्घृण हत्या केली. या क्रूर घटनेनं महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली असून यशस्वीच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी विविध संघटना पुढे आल्या आहेत. विश्व हिंदू परिषदेनं या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून आरोपींना तात्काळ फाशी देण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारची कठोर शिक्षा दिल्यानंच समाजात सुरक्षितता आणि न्याय प्रस्थापित होईल अशी अपेक्षा यानिमित्त व्यक्त करण्यात आली. दुसरी घटना ही मुंबईतील धारावी भागात घडली. बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैष्णव यांच्यावर काही जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी हल्ला केला. हा हल्ला इतका गंभीर होता, अरविंद यांचा काही दिवसानंतर मृत्यू झाला. या घटनेमुळे बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या सदस्यांमध्ये तीव्र संताप आणि नाराजी निर्माण झाली आहे. या हल्ल्याच्या आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी यानिमित्त करण्यात आली. अशा प्रकारच्या हल्लेखोरांना कठोर शिक्षा मिळाल्याशिवाय अशा घटनांना आळा बसणार नाही असं स्पष्ट मत देखील यावेळी व्यक्त करण्यात आलं. या दोन्ही घटनांच्या विरोधात सोलापूर जिल्ह्यातील विविध संघटनांनी एकत्रित येऊन आंदोलन केलं. आंदोलनात विविध संघटनांच्या प्रतिनिधींची उपस्थिती होती. यामध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, सकल हिंदू समाज, हिंदू राष्ट्र सेना, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, ओम काली सेना आदी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यात सिद्धराम चरकुपल्ली, नागेश बंडी, प्रशांत परदेशी, शीतलकुमार परदेशी, विजयकुमार पिसे, संजय कुमार जमादार, गोपाळ सुगंधी, मदन राठोड, नंदिनी अक्कल, अशोक संकलेचा, व्यंकटेश कंची, अंबादास गोरंटला, रवी गोणे, आनंद मुसळे, ओंकार देशमुख, अभिषेक इंगळे, विशाल पवार, महेश भंडारी, यशवंत सुर्वे, चंद्रशेखर राचरला, नितीन मार्गम, साईनाथ येनगुंदुल आदींची उपस्थिती होती. दरम्यान विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कठोर भूमिकेनंतर प्रशासन पुढं काय पावलं उचलणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. अशा प्रकारच्या घटना थांबवण्यासाठी आणि समाजात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आरोपींना जास्तीत जास्त कठोर शिक्षा दिली जाणं अत्यंत गरजेचं असल्याचं मत यानिमित्त विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी व्यक्त केलं.
हे देश अखंड हिंदुस्थान हे बहुसंख्यक हिंदूंचं आहे, तरी देखील हिंदूंची जर हत्या होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि एक बजरंग दलाचा कार्यकर्त्याला मारल्यावर तुम्ही काय तीर मारल्यासारख्या मोठ्या गोष्टी करू नका. एक नाही असा हजारो जरी कार्यकर्ते मारले तरी पण जिहाद्यांच्या विरोधात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू राष्ट्र सेना असे अनेक हिंदुत्ववादी संघटना आहेत जे की आज आपलं घरावर तुळशीपत्र ठेवून काम करायला तयार आहे. त्यासाठी प्रशासनाला पुन्हा विनंती करतो की ह्या ज्या जिहादी वृत्तीचे लोक आहेत त्यांना वेळीच आवर घाला जर तुम्ही घालत नसेल तर आमची एक कळकळीची विनंती आहे, जिथं जिथं हिंदू आहेत, जिथं अल्पसंख्याक हिंदू आहेत, त्या हिंदूंना शस्त्र बाळगण्याची परवानगी द्या.
भगिनी यशस्वीताई शिंदे हिला लव जिहाद सारख्या भीषण षडयंत्राला बळी पडून तिची जी अमानुषपणे निर्घृण हत्या करण्यात आली व तसेच धारावी येथे बजरंग दलचे कार्यकर्ते अरविंद वैश्य यांनाही एकटे बघून सहा सात हरामखोर धर्मांध वृत्तीचे, जिहादी वृत्तीचे समाजकंटकांनी त्यांना एकट्याला हेरून त्यांची जी निर्घृणपणे हत्या केली, प्रथमतः मी त्याचा विश्व हिंदू परिषद बजरंग दल म्हणून इथे निषेध व्यक्त करतो.
आपलं बजरंग दल कार्यकर्त्याला हत्या केलाय, त्याच्यावर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याच्या घरावर बुलडोजर चढलीच पाहिजे आणि जे हत्या झालेला कार्यकर्ता आहे त्याचा आर्थिकसाठी सरकारने त्याच्यावर विचार करून त्याला योग्य ते मानधन द्यावी आणि त्याचं घर कसं चालतंय त्याच्याकडे लक्ष द्यावे.